Good morning, friends. It's twelfth day. So today's activity is writing a dialogue, a short story or skit as a pair activity. ठीक आहे. ग्रुपमध्ये तुम्हाला स्टोरी लिहिता आली पाहिजे, स्किट कसं लिहायचं ते लिहिता आलं पाहिजे. So let's takes what is mean by story. Story म्हणजे काय? स्टोरी म्हणजे काय की असे कनेक्टेड सिरीज ऑफ इव्हेंट्स असतात, म्हणजे एका पाठोमाग एक घटना घडत असतात, त्या घटनांचं एक सिरीज असते आणि त्या घटना आयदर ट्रू असतील किंवा इमॅजिन असतील, त्या खऱ्या असतील किंवा इमॅजिन केलेल्या असतील. मग त्याच्यात घटना एखाद एक घटना असेल, दोन असेल, तीन असेल, <clears throat> मग ते इमॅजिनेशनवर आधारित असतात आणि फोकस्ड असतात एका पॉईंटवर. ठीक आहे. तर या <clears throat> अशी त्याला म्हणायचं स्टोरी. तर स्टोरी कशी लिहायची, तर त्याच्या स्टेप्स आहेत. स्टोरीमध्ये तुम्हाला एक आयडेंटिफाय the main character, कोणता तरी एक कॅरेक्टर पकडावं लागेल, त्याच्या अवतीभोवती ती स्टोरी फिरेल. ठीक आहे. आणि मग त्या त्या ज्या कॅरेक्टरच्या बाबतीत असेल त्याला काहीतरी प्रॉब्लेम्स येत असतील, एखादी घटना असेल, समस्या उद्भवत असेल त्या स्टोरीमध्ये, मग ते प्रॉब्लेम्स त्या तुम्हाला सांगायचे आहेत स्टोरीमध्ये प्रॉब्लेम्स. त्याच्यानंतर मग त्या प्रॉब्लेमला सोल्युशन देऊ शकता तुम्ही. आणि नंतर पुढं ट्विस्ट. ट्विस्ट म्हणजे काय, हे जे सोल्युशन आहे ते कधी कधी वर्क होत नसतं, मग मग त्या त्याच्यामुळं ती समस्या अजून सुटत नसते, ट्विस्ट येतं, मग परत त्याला तुम्हाला अजून फायनल सोल्युशन द्यावं लागतं that works, म्हणजे ते, आणि मग ती समस्या शेवटी सुटत असते आणि अशा तऱ्हेने मग तो हॅपी एंडिंग होत असते. अशा तऱ्हेने ती स्टॉ स्टोरी लिहिली जात असते. ठीक आहे. आता त्याचं उदाहरण बघूया. आता काही गोष्टी अवॉइड करायच्या असतात स्टोरी लिहिताना. काय, फर्स्ट म्हणजे ह्युमन, सुपर ह्युमन कॅरेक्टरचा वापर जास्त गरज असेल तेव्हाच करायचा, नाही तर नाही करायचा, म्हणजे स्पायडरमॅन वगैरे. नंतर over use of then and but. स्टोरीमध्ये ना then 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 असं वापरायचं नाही, नंतर नंतर नंतर. त्याच्याऐवजी तुम्ही आफ्टरवर्ड, नेक्स्ट, लॅटर, सबसिक्वेंटली असं वापरू शकता. नंतर दुसऱ्या गोष्ट आहे बट. बट पण परत परत वापरायचे, त्याच्याऐवजी तुम्ही yet, however, still, even so हे शब्द वापरू शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर एखादं तुम्ही सॅम्पल लिहायचं स्टोरीचं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कोणकोणते वर्ड रिपीट्स होतात आहेत ते तुम्ही बघा आणि मग त्याच्याऐवजी तुम्ही सिनोनिम्स, त्याचा समानार्थी शब्द शोधून मग ते वापरू शकतात. आणि तिसरा मुद्दा आहे मॉरल ऑफ the story. तुम्ही तुम्ही नाही रिव्हील करायची तिथे. मॉरल ऑफ the story हे जे ना नॅचरली त्या स्टोरीमधून आलं पाहिजे. त्याचं स्टोरीचा जो क्लायमॅक्स असेल शेवट, त्याच्यामधूनच अशी फिलिंग द्यायला पाहिजे की हां असं झालं पाहिजे होतं किंवा हां हा मेसेज आहे स्टोरीचा. समजलं? तुम्ही नाही सांगायचं हां this is the moral of the story. समजलं? नेक्स्ट, चला इथं मी तुम्हाला एक एक नमुना दाखल स्टोरी घेतलेली आहे, ती वाचून दाखवतो कशी.
Now I am reading the story. It was raining heavily. The street lights had gone off and I was returning home after the watching the late night show of movie. म्हणजे खूप जोराचा पाऊस होत होता, रस्त्यावरची लाईट बंद झाली होती आणि मी घराकडं परतत होतो रात्रीचं सिनेमा बघून. Suddenly I heard a sound behind me. अचानक मला पाठीमागून एक आवाज आला. I looked back but no one was there. मी पाठीमागं बघितलं पण कोणी नव्हतं. I started walking again. मी पुन्हा चालायला लागलो. Again I heard a sound. मला पुन्हा आवाज आला. This time I was shocked. Me shock झालो. I heard a cry of pain. मला विव्हळण्याचा आवाज आला. I took my cellphone and switch on the torch light and started flashing it around. Me cellphone घेतला आणि बॅटरी लावून बघितली. I noticed the sound was coming from the left side. आणि मला लक्षात आलं की डाव्या साईडने आवाज येतोय. I was frightened but I took the courage and went towards the sound that I saw made me have goosebumps. आणि म्हणजे मी घाबरलो, बट I टूक धै धैर्याने काम घेतलं आणि जिथं आवाज आवाजाच्या दिशेने निघालो आणि मी मला बघून तर हैराणीच झाली. माझ्या अंगावर म्हणजे रो हे झालं, केस उभी राहिली अंगावरची. A man was lying in a pool blood and his leg was crushed under a huge tree. म्हणजे माणूस रक्ताच्या थारोळ्यात पडला होता आणि त्याचा पाय मोठ्या झाडाखाली कट झालेला होता. On asking, he told me that he had stopped under a tree and was waiting for the rain to stop. On asking, he told me that he had stopped under the tree and was waiting for the rain to stop. म्हणजे मी त्याला विचारल्यावर त्याने काय सांगितलं की मी झाडाखाली आश्रय घेतला होता आणि पाऊस थांबण्याची वाट बघत होतो. When suddenly out of the dark two men came on a bike, they robbed him of his valuables. आणि मग दोन अचानक माणसं आली आणि त्याने <clears throat> त्यांनी त्याची रॉब्ड हिम बॅग्स, त्याच्याकडे ज्या वस्तू आहेत त्या चोरल्या आणि when he cried for help they shot him. त्याला ते मारून निघून गेले. As it was not enough, a storm started blowing. आणि हे इतकं काही कमीच होतं का काय, तेवढ्यात एक म्हणजे वादळ आलं. And it was an old tree, it could not stand against the raging storm. म्हणजे तो जो एवढं खतरनाक वादळ होतं त्याच्या पुढं ते तग धरू शकलं आणि ते झाड पडलं. It got uprooted, म्हणजे ते मुळासकट पडलं आणि his leg was crushed झाले आणि त्याचा जो पाय होता त्याचा पूर्ण दाबला गेला, क्रश झाला. I immediately called the ambulance because I could not lift that tree up. मी ॲम्ब्युलन्सला कॉल केला. The ambulance arrived within no time. Ambulance आली. The people came and helped the man through that painful experience. लोक आली आणि त्याला मदत केली. They lifted the tree with lots of labour, put the man in the ambulance and took him to the hospital. आणि लोक आली, त्याला काढलं आणि ॲम्ब्युलन्सने हॉस्पिटलला नेलं. I felt happy and content that I had saved a life. आणि मी खूप आनंदी झालो आणि समाधानी झालो की मी एका माणसाचा जीव वाचवला होता. आता ही जी स्टोरी होती ही ज्याच्यातून तुम्ही आपण मागचे जर मुद्दे नीट बघितले आता जी आपण स्टोरी वाचली त्याच्यामध्ये काय सांगता येईल की मेन कॅरेक्टर होता, म्हणजे स्वतः जो सांगतोय स्टोरी तो होता, किंवा तो जो ज्याच्याबद्दल माणूस बोलत होता तो. आणि मग त्याचे प्रॉब्लेम काय आले, त्या-, त्याची तो त्याला अडचणी आल्या, तो झाडाखाली थांबला, पाऊस आला, चोर आले, बरोबर की नाही. त्याच्यानंतर तो माणूस मदतीला आला, त्याच्या म्हणजे मदतीला मी गेलो होतो तिथं, त्या स्टोरीमधला मी जो होता तो लेखक. आणि मग सोल्युशनमध्ये परत ट्विस्ट आलं, परत झाड वादळ आलं, मध्ये झाड पडलं, म्हणजे असं सोल्युशन निघायच्या मध्येच अडचण निर्माण होते. आणि मग फायनली मग तो जे होती त्यांनी ॲम्ब्युलन्सला फोन केला, ते फायनल सोल्युशन होतं, हॉस्पिटलला पोहोचला. आणि अशा तऱ्हेने गोष्टीची हॅपी एंडिंग झालेली होती, म्हणजे तो त्याला योग्य उपचार मिळाले आणि त्याचा जीव वाचला होता, बरोबर की नाही. मग अशा तऱ्हेने ही जी स्टोरी होती ती आपण लिहू शकतो. अशा तऱ्हेने तुम्ही एखादी स्टोरी लिहू शकता किंवा ही स्टोरी तुम्ही सुद्धा लिहू शकता. आता रायटिंग अ पोएम. आता पोएम म्हणजे काय? पोएम म्हणजे अशा गोष्टी की तुमच्या ज्या भावभावना असतात त्या तुम्ही व्यक्त करायच्या असतात पोएममध्ये. आता या आता पोएममध्ये एक रिदम असतो. पोएम आता ही जी विलियम ब्लेकने लिहिलेली कविता आहे, tiger tiger burning bright in the forest of the night. बघा तुम्ही जेव्हा बोलता ना तेव्हाच एक कवितेत रिदम जाणवतो, बरोबर की नाही. Tiger tiger burning bright in the forest of the night म्हणजे काहीतरी असं काय म्हणतात त्याला, एकदम मीटर मीटर राईम आहे याला म्हणतात, बरोबर. त्याच्यानंतर पोएममध्ये काही साऊंड असतात. Baa baa black sheep have you any wool, yes sir yes sir three bags full. आता याच्यामध्ये बघा ब ब साऊंड डबल आला आहे की नाही, डबल नाही टेबल आला आहे, बा बा ब्लॅक शीप म्हणजे साऊंड रिपीट होत आहेत, बरोबर की नाही. ह्याला अलिट्रेशन म्हणतात, म्हणजे एखादा साऊंड जर परत परत वापरला ना तर कवितेमध्ये रिधम एक असतो. त्याच्यानंतर राईम असतात, कवितेमध्ये राईम महत्त्वाचं असतं. म्हणजे इथं तुम्ही बघितलं have you any wool, yes sir yes sir three bags full, बरोबर की नाही. म्हणजे हे राईम आहेत, वूल आणि वूल, बरोबर की नाही. त्याच्यामुळं कविता जरा ऐकायला पण जरा बरी वाटते, छान वाटते, बरोबर. पुढचं आहे, आता बघा तुम्हाला पण कविता जर लिहायची असेल ना तर आता इनिशियल स्टेजला कसं कविता म्हणजे कविता नाही म्हणणार, थोडंसं राईम्स वगैरे जोडून तुम्ही पण करू शकता. आता हे मी लिहिण्याचा ट्राय केला होता. Life was colourless, nothing was to show, to make it colourful God gifted us rainbow. म्हणजे आता बघा याची आयडिया काय होती, बाळावर मी लिहिलेली कविता, म्हणजे चार ओळी होत्या या. लाईफ वॉज कलरलेस म्हणजे रंगहीन होतं आयुष्य. कसं होतं? रंगहीन. का होतं? कारण की नथिंग वॉज टू शो, बरोबर की नाही. म्हणजे जीवनात जर बाळ नसेल एखाद्या दाम्पत्याला तर ते कसं राहतं? कलरलेस आयुष्य राहतं, बरोबर की नाही? बाळ आलं की हसतं खेळतं खेळ होतं आणि मग ते आयुष्य जर कलरफुल करायचं असेल तर गॉड, देवाने काय दिला? रेनबो दिला, इंद्रधनुष्य. असा अशा तऱ्हेने तुम्ही शो आणि रेनबो असे हे राईम्स मॅच झाले इथं. ठीक आहे. कलरलेस, कलरफुल हे अशा तऱ्हेने तुम्हाला काही लिहिता येतं का ते तुम्ही ट्राय करा. म्हणजे सुरुवात अशी चार ओळीपासून करा तुम्ही, बरोबर की नाही? तुम्हाला जर आता तुम्हाला पोएम पण लिहिता आली पाहिजे अशी अपेक्षा आहे, तर तुम्ही अशा चार चार ओळी ट्राय करू शकता. राईम्स कुठं जुळतंय का, ठीक आहे. अशा तऱ्हेने आता इथं कलरलेस आणि कलरफुल हे अपोजिट वापरून वेगळा प्रयत्न केला आहे सांगण्याचा. ठीक आहे. म्हणजे कधी कधी विरुद्धार्थी विरुद्धार्थी शब्द वापरून पण आपण वेगळा इफेक्ट आणू शकतो. आता मी एक अजून एक दुसरी कविता लिहिली होती, तर तुम्हाला सांगतो, म्हणजे तुम्हाला अजून क्लिअर कट आयडिया येईल. The title of the poem is I Live Simply. आता याची थीम काय आहे? The title of the poem is I Live Simply. ठीक आहे. Three four dress and pair of shoes, I live simply, it's of use. म्हणजे तीन चार ड्रेस आणि पे एक जोडी shoes, I live simply, it's of use. म्हणजे एवढं झालं तरी आपण सिम्पली जगू शकतो की. You may refuse or you can choose. तुम्ही एक तर हे नाकारू शकता किंवा तुम्ही हे चूज करू शकता, निवडू शकता. म्हणजे सिम्पल जगणं हे तुमच्यावर आहे. Walks and cycling amuses me. म्हणजे चालणं आणि सायकलिंग करणं मला आवडतं. You long for a car, excuse me. आणि तुम्ही कारविषयी बोलतात, अरे बाबा, पेट्रोल एवढं महाग झाले, excuse me. Ride with paper boat, don't seek cruise. अरे होडीने जर तुम्ही मजा येत असेल तुम्हाला, ना पा पावसात होडी सोडून जो आनंद भेटत असेल तुम्हाला, don't seek cruise. एवढी मोठी क्रूजची काय गरज आहे? You may refuse or you can choose. म्हणजे तुम्ही हे नाकारू शकता किंवा तुम्ही हे निवडू शकता. सिम्पल जगणं. Be with nature, it gives a lot. म्हणजे नेचरसोबत राहा, निसर्गासोबत राहा, त्याने ते खूप देतं, निसर्ग खूप देतो. Just live simply, simpler thought. फक्त काय आहे? लिव्ह सिम्पली, साधं राहा, एक एवढा साधा विचार आहे हा. Bells are alarming, don't take snooze. Bells are alarming म्हणजे काय? आपल्याला बेल अलार्म करतं म्हणजे काय की धोक्याची घंटा वाजते का? अरे निसर्गाच्या विरोधात गेलं तर आपण आता बसलोय ना कोंडून कोरोनामुळं, बरोबर की नाही? हे कशाचे परिणाम आहेत? आपण खूप निसर्गाच्या विरोधात प्रगती करतोय म्हणून. म्हणजे हे आपल्याला बेल्स वाजतायत. Bells are alarming, don't take snooze. झोप काढू नका. It's your choice what to choose. आता तुमच्या हातात आहे काय चूज आहे. I live simply, you must choose. मी साधा राहतो, तुम्ही पण साधा राहा. म्हणजे अशा तऱ्हेने तुम्ही नंतर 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 अशा कविता तुम्ही करू शकता. म्हणजे याला कविता म्हणता येईल की नाही आता सांगतो नाही, पण आता हे माझ्या जे मला जे वाटतं ते मी असे मांडण्याचा प्रयत्न केला. तर याच्यामध्ये कसे कसे डिव्हाइस आलेत बघा, मी तुम्हाला सांगतो. इथं बघा, राईम्स आलेत बघा, रिफ्यूज, चूज, बरोबर की नाही? अम्युजेस मी, एक्सक्यूज मी, बरोबर की नाही? आणि हे अजून कोणकोणते आले आहेत? Snooze, don't take snooze, what to choose. अशा तऱ्हेने राईम्स वापरून मी हे लिहिलेलं आहे. ठीक आहे. तर अशा तऱ्हेने तुम्हाला काही सुचतंय का ते तुम्ही आत्ता लिहू शकतात किंवा हे पण वापरू शकता तुम्ही. ठीक आहे. अशा तऱ्हेने तुम्ही एक एक शॉर्ट स्टोरी लिहायची आहे आणि एक पोएम लिहायची आहे. That's for the today. Okay, bye bye.